विघ्ननाश गणाधीप, विघ्ननाश गणाधीप, ओ गणाधीप, ओ गणाधीप. गणेश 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 गणेश, जय जय श्री गणेश. गणेश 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 गणेश, जय जय श्री गणेश. धूम्रकेतु गणाध्यक्ष, धूम्रकेतु गणाध्यक्ष, भालचंद्र गजानना, भालचंद्र गजानना, गजानना, गजानना. गणेश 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 गणेश, जय जय श्री गणेश. गणेश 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 गणेश, जय जय श्री गणेश. जय जय श्री गणेश, जय जय श्री गणेश.
शक्ति इतनी देना हमें माँ, हर बुराई से लड़ सके.
भक्ति इतनी देना हमें माँ, मुश्किल राहों पे यूं चल सके. शक्ति इतनी देना हमें माँ.
वरदायिनी माँ भवता।
जय श्री माता जी। हम सब श्री माँ की प्रतिमा की ओर देखते हुए प्रणाम करेंगे और धीरे धीरे बंधन लेंगे। परम पूज्य श्री माता जी, आप ही साक्षात श्री आदिशक्ति हो। आपकी परम कृपा में आपके निर्मल चरणों में ध्यान करने की अनुमति हम सबको प्रदान कीजिए। अब हम धीरे से आंखें बंद करेंगे और अपना राइट हैंड जमीन पर रखेंगे। अपना संपूर्ण अटेंशन हम अपने लेफ्ट हैंड के सेंटर से धीरे धीरे सहस्त्रार और सहस्त्रार से धीरे धीरे राइट हैंड द्वारा पृथ्वी तत्व में 7 बार लेके जाएंगे। अब हम अपना राइट हैंड अपनी गोद में रखेंगे और लेफ्ट हैंड आकाश तत्व की ओर करेंगे। अपना संपूर्ण अटेंशन हम अपने राइट हैंड के सेंटर से धीरे धीरे सहस्त्रार और सहस्त्रार से धीरे धीरे लेफ्ट हैंड द्वारा आकाश तत्व में 7 बार लेके जाएंगे।
अब हम अपने दोनों हाथ अपनी गोद में रखेंगे और अपना पूरा अटेंशन हम अपने मध्य मूलाधार चक्र पर केंद्रित करेंगे। परम पूज्य श्री माता जी, आप ही साक्षात श्री निर्मल गणेश हो। आपकी परम कृपा में कृपया हमारे मूलाधार चक्र के सभी दोष, सभी बाधाएं, हमारे अंदर श्री गणेश तत्व जागृत होने के आड़े आने वाली सभी बाधाएं कृपा करके इस पृथ्वी तत्व में समर्पित कर लीजिए और हमें श्री गणेश जी के जैसा अबोधित एवं पवित्र बनाइए, जागृत बनाइए। श्री निर्मल गणेश साक्षात मंत्र कहेंगे। ओम तमेव साक्षात श्री निर्मल गणेश साक्षात श्री आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवे नमो नमः। अब हम अपना राइट हैंड अपने लेफ्ट स्वाधिष्ठान चक्र पर रखेंगे। परम पूज्य श्री माता जी, आपकी परम कृपा में कृपया हमें शुद्ध एवं निर्मल विद्या प्रदान कीजिए। परम पूज्य श्री माता जी, आपकी परम कृपा में कृपया हमें शुद्ध और निर्मल विद्या प्रदान कीजिए। कृपया हमें शुद्ध और निर्मल विद्या दीजिए। अब हम अपना राइट हैंड अपने हृदय पे रखेंगे, लेफ्ट साइड पे। परम पूज्य श्री माता जी, आपकी परम कृपा में मैं केवल एक शुद्ध आत्मा हूं। मैं मन नहीं, बुद्धि नहीं, शरीर नहीं, अहंकार नहीं। मैं केवल एक शुद्ध आत्मा हूं। मैं केवल एक शुद्ध आत्मा हूं।
अपना पूरा अटेंशन अपने दोनों हाथों से बहने वाले चैतन्य लहरियों पे केंद्रित करना है और श्री शिव पार्वती साक्षात मंत्र कहना है। ओम तमेव साक्षात श्री शिव पार्वती साक्षात श्री आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवे नमो नमः। अब हम अपना राइट हैंड अपने पेट पर ही लेफ्ट साइड पे रखेंगे, अपने भवसागर चक्र पे। परम पूज्य श्री माता जी, आप ही साक्षात श्री आदिगुरु दत्तात्रेय हो। आपकी परम कृपा में कृपया हमारे अंदर गुरु तत्व जागृत कीजिए। कृपया हमें खुद का गुरु खुद बनाइए। परम पूज्य श्री माता जी, आपकी परम कृपा में कृपया हमारे अंदर गुरु तत्व जागृत कीजिए। अब हम फिर एक बार अपना राइट हैंड अपने हृदय पे रखेंगे, लेफ्ट साइड पे। परम पूज्य श्री माता जी, कृपा करके आप हमारे हृदय में विराजमान हो जाइए। परम पूज्य श्री माता जी, कृपया आप हमारे हृदय में आइए। अब हम अपना राइट हैंड अपने लेफ्ट विशुद्धि चक्र पर रखेंगे। परम पूज्य श्री माता जी, आपकी परम कृपा में मैं निर्दोष हूँ, मैं निर्दोष हूँ, मैं निर्दोष हूँ। अब हम अपना राइट हैंड अपने आज्ञा चक्र पर रखेंगे। परम पूज्य श्री माता जी, आपकी परम कृपा में हमने सबको क्षमा कर दिया है। हमारे मन में किसी के भी प्रति द्वेष भावना नहीं है। हमने खुद को भी क्षमा कर दिया है और सबको क्षमा कर दिया है। कृपया हमें सदैव क्षमाशील बनाए रखिए। अब हम अपना राइट पाम अपने सहस्रार पे रखेंगे और धीरे धीरे क्लॉकवाइज 7 बार रोटेट करेंगे। परम पूज्य श्री माता जी, आप ही साक्षात श्री आदिशक्ति हो। आपकी परम कृपा में कृपया हमें हमारा आत्म साक्षात्कार प्रदान कीजिए। कृपया हमें निर्विचारिता दीजिए। अब हम अपने दोनों हाथ अपनी गोद में रखेंगे, अपना पूरा अटेंशन अपने दोनों हाथों के सेंटर पर केंद्रित करेंगे और इसी अवस्था में हमें श्री माँ की अमृतवाणी सुननी है।
<laughs> जिसका सर न धड़कता हो, जिसके हाथ न थरथराते हो, तो मुश्किल है। या होएगा तो खोपड़ी पे चढ़ा हुआ और दूसरा या तो दबता हुआ, कोई बीच का आदमी मिलना मुश्किल।
आपल्याला.
आपस में बात करते हैं तो लगता है भौंकते हैं।
त्यासाठी आत्मसाक्षात्कार घ्या आणि जाणून घ्या की तुम्ही कोण आहात.
सच्ची ये बात कभी समझ में नहीं आता कि भौंक क्यों रहे हैं, क्या हो गया भाई। कभी ठंडे दिमाग बात नहीं करते,
आपलं पण जाणलं पाहिजे.
उनका
आत्मसाक्षात्कार काही कठीण गोष्ट नाही आजकालच्या काळात. आता प्रत्येक ठिकाणी लोक म्हणतात की माताजी, सगळीकडे असं लोक म्हणतात की कुंडलिनी जागरण हे करणं फार कठीण आहे. कबूल आहे, आहेच.
पण आम्हाला जमतंय ते. हजारो लोकांच्या कुंडलीने आम्ही जागृत करू शकतो समजा, तर काहीतरी आमच्यात विशेष असलंच पाहिजे. ह्या लोकांना आम्ही ह्या रस्त्यावर आणलं, ह्यांना सगळी व्यसनं होती, सगळे प्रकार होते, ह्यांना तर धर्म कशा शिकवतात, नीती कशा शिकवतात, त्यांच्या आईवडिलांनीच कधी शिकवलेलं नाही. ते आज धर्मात उतरले, तुमच्या संस्कृतीत एवढी वाढ करून घेतली, त्याला कारण काय? हे संगीत कसं समजतात? कारण ह्यांच्या आत्म्याला बोध झालेला आहे, ह्यांच्या आत्म्याला बोध झाला आहे. आपण नुसतं टाळ कुटत गातो की पूर्ण बोधाची भरी न परडी. बोध म्हणजेच विध होणे, म्हणजेच वेद, म्हणजेच डोळस श्रद्धा आहे. या तिन्हींचा मेळ तेव्हाच होतो जेव्हा आपण आत्म्याला प्राप्त करतो. परत कोणाला काही सांगितलं की असं करू नका, तसं करू नका, तर लोक अर्धे उठून चालले जाते. म्हणून आधीच कळस मग काया पाया ह्या दृष्टीने मी हा सहजयोग सुरू केलेला. आधी कळस मग पाय, म्हणजे आधी तुमची कुंडलिनी जागृत करायची आणि ब्रह्मरंध्र छेदून टाकायचं. त्यानंतर कसे असे नका, ढिलं असे नका किंवा काहीतरी चुकीचं असे नका, पण कनेक्शन लागतं. एकदा ते कनेक्शन लागलं म्हणजे थोडं थोडं माणसाला दिसू लागतं. अंधुक अंधुकच असे नका, पूर्णपणे दिसत नाही समजा. आणि त्या अंधुक दिसण्यामध्येच तुम्ही बघता की मी हातात काहीतरी सापासारखं धरलेलं आहे. आधी सांगितलं तर मुळीच ऐकणार नाही. जर म्हटलं की तुमच्या हातात साप आहे तर म्हणे मुळीच नाही, आमच्या हातात साप नाहीच आहे, तुम्ही कोण सांगणार आम्हाला? 100 प्रश्न विचारतील. बरं लाईट लावू द्या, मग आपोआप सोडून पळतील. तसंच होतं. हे संत साधू आजकालच्या उपट सुंभासारखे वागत नसत, काही नाटक करत नसत, खोटं बोलत नसत, दारू पित नसत, कोणते धंदे नव्हते, व्यसन नव्हतं, काही नव्हतं. त्यांचं जीवन किती निर्मळ आणि किती उज्ज्वल होतं ते कसं आपण विचार केला पाहिजे. त्यांना काय कोणत्या गोष्टीबद्दल आकर्षण वाटलं नसेल का? वाटतच नव्हतं का? एवढे ते समाधानी कसे? त्याला कारण ते आत्मसाक्षात्कारी होते. आत्म्याचं कार्य देण्याचं. जसा एखादा दिवा आपण पेटवावा, त्याच्या आधी वाटेल ते करा, पण दिवा पेटवल्याबरोबर दिवा आपोआपच प्रकाश देऊ लागतो. तसाच त्यांच्या आत्म्याचा दिवा पेटलेला होता आणि त्याचा ते प्रकाश देत होते आणि त्याचाच आनंद लुटत होते. तेव्हा आजची जी आपली स्थिती द्विधेची आहे, हे करणं ठीक आहे की नाही, ते करणं ठीक आहे की नाही. ही जी आपली आज भ्रांतिमय स्थिती आहे, हे कलियुगाचं वरदान आहे आपल्याला. त्यामुळे आपण भ्रांतीत आहोत आणि अज्ञान अगदी काळोखासारखं आपल्यावर पसरलेलं आहे. प्रत्येक गोष्टीला इलाज एक म्हणजे आत्मसाक्षात्कार. कोणताही तुमचा प्रश्न असे नका, त्याला इलाज एकच आहे, तो म्हणजे आत्म्याचा साक्षात्कार होणे. आपल्यामध्ये अनेक शक्त्या आहेत. ह्या 7 चक्रांमध्ये आहेत का नाही? या 7 चक्रांमध्ये 7 raised to power 21 असं म्हणतात की त्याच्यामध्ये शक्त्या आहेत आपल्यामध्ये कमीत कमी. आणि ह्या सर्व शक्त्या सुप्तावस्थेत आहेत. त्या शक्त्या एकदा का जागृत झाल्या तर तुम्ही अत्यंत शक्तिशाली होता, तुम्ही समर्थ होता. पण त्याचा अर्थ असा नाही की तलवारी घेऊन एक दुसऱ्याच्या माना कापता. पुष्कळांना शक्तीचा अर्थ असा वाटतो की किती लोकांना आम्ही मारलं. शक्तीचा अर्थ असा की तुम्ही किती लोकांना तारलं, किती लोकांचं तुम्ही तारण केलं, किती लोकांना तुम्ही ह्या भवसागरातून बचावून घेतलं. ही शक्ती आपल्यामध्ये सुप्तावस्थेत आहे, ती कुंडलिनी. पण एका कुंडलिनीच्या जागरणाने कितीतरी शक्ती आपल्यामध्ये जागृत होतात. त्याचं उदाहरण आपण पाहिलंच आहे की आज इथे 30 देशातले लोक आलेले आहेत, म्हणजे पुष्कळ आहेत प्रत्येक देशात. तुम्हाला आश्चर्य वाटेल की या पुण्यपट्टणम पुण्यामध्ये आपण जितकी मंडळी आहेत त्याच्या 5 पट तरी लोक इतर देशात येतात, 5 पट. आणि रजनीशसारख्या माणसाकडे 10,000 लोक येतात धावून. ते आपल्याला समजलं पाहिजे, कारण आपला धड आपल्याही संस्कृतीत विश्वास नाही ना धड त्यांच्या संस्कृतीत विश्वास आहे. कोणत्याच गोष्टीवर आपला विश्वास बसत नाही. त्याला कारण कलियुगातलं अज्ञान. नळाला आणि दमयंतीला वेगळं करून त्रास देणारा कली एकदा नळाच्या हाती सापडला आणि त्यांनी सांगितलं की मी तुझा सर्वनाश करतो, तू अत्यंत लोकांना भ्रांतीमध्ये घालून त्रास देतोस, माझ्यातही भ्रांती घातली होतीस. तेव्हा नळाने त्याला म्हटलं की तू आता तुझे शेवटलं जे काही सांगायचं ते सांग, शेवटली इच्छा. तो म्हणे मला काही सांगायचं नाही, फक्त तू माझं महात्म्य ऐकून घे. तुला कसलं महात्म्य आहे मी सांगतो की आज जे लोक दरी कंदरातनं परमेश्वराला शोधत आहेत किंवा सत्य शोधत आहेत, ही मंडळी कलियुगामध्ये अत्यंत सर्वसाधारण घरगुती लोक, गृहस्थ जन्माला येते आणि ह्या गृहस्थांना परमेश्वर मिळणार आहे. तेव्हा तुला वाटलं तर तुम्हाला मारून टाक, पण मग ह्यांच्या सगळ्या आशा निष्फल होणार. तर त्यांच्यातले असं असलं तर काही हरकत नाही, मी माझ्या एकट्यासाठी तुझा जीव घेणार नाही. इतकी गहन आपली संस्कृती आणि इतकं गहन आपलं ज्ञान आहे. पण जे ज्ञान वरपांगी आणि वरवर दिसणारं पुस्तकी आहे किंवा लोकांना प्रवचन देऊन त्यांचं दिशाभूल करणार आहे, लक्ष सगळं पैशाकडे, किती पैसे लोक घालतात प्रवचनात, अशा लोकांचं भलं तर होणार नाही, पण इतरांचं मात्र फार अहित होतं. असं अहित की ते नेहमीसाठी सहजयोगाला सुद्धा मुकतात. इथे साधू संतांचे मी इतके पोवाडे गायले, तसेच अगुरूंचे आणि दुष्टांचे सुद्धा वर्णन पाहिली आणि आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रात प्रत्येक तऱ्हेचा एक दुष्ट उभा आहे. म्हणजे एक गृहस्थानी त्यांचे फार महती काय मिळवलं त्यांनी, म्हणजे माताजी त्यांनी की नाही असं सांगितलं की एका ठिकाणी रामाची मूर्ती आहे, असं का मग, आणि तिथे खोदलं तर रामाची मूर्ती मिळाली. बरं मग म्हणजे केवढा चमत्कार. मग ती रामाची मूर्ती खणून काढली. अहो असं आम्ही करू शकतो, कुणी करू शकतो, तुम्ही करू शकता. कुठेतरी नेऊन गाडून ठेवायची आणि लोकांना सांगायचं इथे मूर्ती आहे, काय लागतं त्याला. पण त्यांनी आत्मसाक्षात्कार दिला का? मग मोठमोठाले त्यांचे तुम्ही मंदिरं बनवा, काही बनवा, सगळं खोटं आहे, थोतांड. त्या थोतांडाने तुमचं भलं होणार आहे का? बारीक बारीक गोष्टी आहेत. आणि इतकं आश्चर्य वाटतं की मला सांगितलं त्यांनी की शिवलीला अमृत तुम्ही वाचा, असं का? मग काय झालं काय तुमचं? वाचलं तर काय वाईट झालं? अहो पण माताजी माझे यजमान वारले शिवलीलामृत वाचताच वाचता. पण हे कुणी सांगितलं की शिवलीलामृत वाचलं म्हणजे तुमचा आत्मसाक्षात्कार होईल, म्हणजे तुम्ही परमेश्वराच्या साम्राज्यात याल, म्हणजे परमेश्वर तुमची देखरेख ठेवेल, त्याच्या राज्यात येऊन सगळे आशीर्वादित व्हाल, असं सांगितलंय का कुठे? कोणत्या शास्त्रात लिहिलंय असेल? शास्त्राचा आधार असो वा नसो, डोळे मिटून कुणी काहीही सांगेल तसं करायचं श्रद्धेच्या नावाखाली. अहो किती साधू संतांनी आपल्याला सांगितलं आहे. एका नृसिंह सरस्वती काय जबरदस्त होते हो, रामदासांनी तर शिव्या घातल्या आणि आपल्याला ही माहिती दिली की सद्गुरू कसे असतात, ज्याच्याजवळ अडका नाही आणि जो दुसऱ्यांचेच पैसे बघत बसतो असा सद्गुरू असू शकत नाही. ते सगळं माहीत असून सुद्धा महात्म्य वाचत बसले, काय फायदा त्याचा झाला. एक आले माझ्याकडे सांगायला आले, माताजी तुम्हाला हे माहिती आहे का अरुणोपाय, तरुणोपाय, करुणोपाय. अहो म्हटलं कोणत्या शास्त्रात लिहिले ते सांगा. नाही म्हणे माझे डोळे एकदम वर जातात. असं का? आणि मी म्हणे बेडकासारखा उडतो. म्हणजे काय? आमच्या गुरुंनी सांगितलं कुंडलिनी जागृत झाली म्हणजे तुम्ही बेडकासारखे उडता. आता तुम्ही बेडूक होणार आहात की विंचू का अतिमानव? परमेश्वराच्या शरणी जाऊन तुम्हाला वेदना कशा होतील? मी इतकं एक आई म्हणून विचारते तुला, तू गुरु ठेवलायस नाही, निदान तुझी तब्येत तरी ठीक असू दे. तुझा गुरु असून तुझी तब्येत इतकी खराब आहे, मग अशा गुरुला तू सुट्टी दे बरं. नाही म्हणजे ते काही जास्त पैसे घेत नाहीत असं का? सगळं काही पैशावर चालतं. पण आमचं दुसरं आयुष्य म्हणजे असं आहे की आम्ही दुसऱ्या अशा फॅशनेबल लोकांमध्ये खूप फिरत असतो, कारण आमचे यजमान अशा नोकरीत आहेत. तर तिकडे बोलणं असं चालतं, अहो तो गुरु भेटला का तुम्हाला? म्हटलं कोणचा? तो फार महाग आहे पण छान आहे असं. म्हणजे छान म्हणजे काय? अहो काय त्याचं विचारू नका, इतका गोड हसतो की नाही. पण तुम्ही हसता का गोड? म्हटलं असे आपण गुरु ठेवलेले आहेत. एकदा आगरकर साहेबांनी म्हटलेलं आहे की पूर्वी लोक बायका ठेवायचे, आता ब्राह्मण ठेवतात. मी म्हणते आजकाल गुरु ठेवतात. ह्या सर्व लोकांनी दासगणू स्वतः ब्राह्मण होते, त्यांनी म्हटले आमासी म्हणती ब्राह्मण, आम्ही कसले ब्राह्मण, आम्ही जाणिले नाही ब्रह्म. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की जोपर्यंत तुम्ही ब्रह्माला जाणलं नाही तोपर्यंत तुमच्याजवळ कोणचीच अधिकारवाणी नाही की तुम्ही धर्माबद्दल बोलायचं. मोहम्मद साहेब होते हे दत्तात्रयाचे अवतरण असं मी म्हणते आज, आणि होते ते. त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा कयाम येईल, म्हणजे जेव्हा तुमची उत्क्रांती होईल, जेव्हा तुमचं रेझरेक्शन होईल, तेव्हा तुमचे हात बोलतील. ते सहजयोग आहे. सारा नमाज म्हणजे कुंडलिनीचं जागरण आहे. पण मुसलमानांना पटणार आहे का? मी असं म्हटल्यावर मला मारायला जातील की तुम्ही मोहम्मद साहेबांना दत्तात्रय म्हणता म्हणजे आहे काय? दत्तात्रय कशाशी खातात ते तरी माहिती आहे का म्हणा?
अशी ही आजची परिस्थिती आहे. आणि नुसतं एक दुसऱ्याला वाईट म्हणून कुणी चांगलं होत नाही. जर तुम्हाला ज्यूजबद्दल विचारायचं असलं, यहुदी लोकांच्याबद्दल, तर तुम्ही मुसलमानांना जाऊन विचारा, आणि मुसलमानांच्या बद्दल विचारायचं असलं तर हिंदूंना विचारा, आणि हिंदूंच्याबद्दल विचारायचं तर ख्रिस्त्यांना विचारा, आणि ख्रिस्त्यांच्याबद्दल विचारायचं तर ख्रिस्ती सांगतील. त्याला कोणी विचारलं नको, ते भरून पावले, पुष्कळ झालं. तेव्हा आपल्यामध्ये एक सजगता यायला पाहिजे, एक जागृती यायला पाहिजे, एक समज यायला पाहिजे. पहिली तर गोष्ट ही की परमेश्वर हा आहे हे सिद्ध झाल्याशिवाय तो नाही असा मी म्हणणार नाही. आज हा सहजयोग सिद्ध करून देईल की परमेश्वर आहे. इतकंच नव्हे पण हे सगळीकडे चैतन्य पसरलेलं आहे हेही सिद्ध करून देईल. त्या चैतन्यामुळे तुमचे सर्व रोग ठीक होतात हेही सिद्ध करून देईल. इतकंच नव्हे पण तुमची प्रत्येक परिस्थिती ठीक होते. इतकंच नव्हे पण ही परिस्थिती जाऊन तुम्ही स्थितीत स्थिर होता. गणपती काय आहे ते ह्या लोकांना जाऊन तुम्ही विचारावं ते बरं. अष्टविनायक आहेत, त्यांचं महात्म्य काय ते ह्या लोकांना जाऊन विचारावं, अशी स्थिती आलेली आहे. त्यात आजकालची आपली मुलं तर मुळीच बघायला तयार आहेत, कारण त्यांना वाटतं की हे काय आपल्या आईवडिलांनी मूर्खातच सगळं घालवलेलं आहे, एखादा मूर्ख आणायचा, त्याला गुरु म्हणायचं, त्याच्यावर सगळं काही वाया घालवायचं. तर त्यांना सुद्धा धर्माबद्दल काही श्रद्धा नाही, संस्कृतीबद्दल तर मुळीच नाही. येन केन प्रकारेण एवढी मोठी परंपरा, एवढा मोठा वारसा या महाराष्ट्राचा कुठे रसातळाला चालला आणि कुठे लपलेला आहे हे बघितलं म्हणजे आश्चर्य वाटतं. इतकी अंधश्रद्धा.
हम धीरे से आंखें खोलेंगे, श्री माँ की प्रतिमा की ओर देखते हुए प्रणाम करेंगे और बंधन लेंगे. जय श्री माँ.